फडणवीस असो, उद्धव ठाकरे असो, राज ठाकरे असो, हे काहीच कामाचे नाही. हे फक्त स्वतःचे काम करून घ्यायच्या लोकांचे आहेत.
दादा, काय बोलत?
जनतेचे कोण नाही.
सत्ता बनवायची आणि बिघडायची एक फक्त एकमेव मराठ्याच्या हातात आहे. सत्ता आपण एक दिवस अशी बनवून आहे, साले हरामखोर पुरा हक्क बघला पाहिजे.
सरकारमध्ये खूपशे मराठा आमदार आहेत, त्यांच्यामुळे काय बोलणार तुम्ही?
लोकशाही आहे ना, पण आम्ही पण लोकशाहीला मान्य करतो. आमचे दादा एक वर हुकूम दिले ना, अख्खा मराठी समाज हा सत्ता पलटल्याशिवाय दिल्लीचा तख्त हा मराठी राज केलेत आणि उद्या पण आम्ही राज करू.
हे जे लोक येतील का बघून तो शरद पवार साहेबाला स्वतः काढ म्हणाव, एवढे लोक येतील का बघा म्हणाव. निस्वार्थ माणूस आहे, पैसे न खाणारा माणूस आहे, काही नाही म्हणून तर एवढे लोक आहेत, हे लक्षात ठेवा. हा जरांगे पाटील निस्वार्थ माणूस आहे.
तुम्ही काय बोलता?
खुर्चीवर राहणार तुम्ही, तुम्ही सरकार देऊन टाका राजीनामा. तुमचं नाव घेणार तर विचारा, आमचे दादा तुमचं नाव घेणार नाहीत, तुम्ही सचिव आहेत.
सगळ्यांना आम्हाला स्वीकार केला ना, आम्ही फुलाच्या वर्षा करू त्याच्या वर्षा बंगल्यावर. परंतु आम्ही आज एवढ्या जोशनं आलो की त्यांनी आम्हाला खुश करून आम्हाला आम्ही आनंदाने घरी जाऊ. आम्हाला नाराज करू नये मुख्यमंत्री.
आरोप असे, काही लोक असा आरोप करतायत, ऐका तरी ते. आरोप कसे होत आहेत? काही लोक म्हणतायत की जरांगे पाटील हे पवार साहेबांचा माणूस आहे.
पवार साहेबच्या माणूस नाही. पवार साहेबला स्वतः माणूस आहे, पवार साहेबला स्वतः काढ म्हणाव. फडणवीस असो, उद्धव ठाकरे असो, राज ठाकरे असो, हे काहीच कामाचे नाही. हे फक्त स्वतःचे काम करून घ्यायच्या लोकांचे आहेत.
दादा, काय बोलत?
जनतेचे कोण नाही.
सत्ता बनवायची आणि बिघडायची एक फक्त एकमेव मराठ्याच्या हातात आहे. सत्ता आपण एक दिवस अशी बनवून आहे, साले हरामखोर पुरा हक्क बघला पाहिजे.
सरकारमध्ये खूपशे मराठा आमदार आहेत, त्यांच्यामुळे काय बोलणार तुम्ही?
लोकशाही आहे ना, पण आम्ही पण लोकशाहीला मान्य करतो. आमचे दादा एक वर हुकूम दिले ना, अख्खा मराठी समाज हा सत्ता पलटल्याशिवाय दिल्लीचा तख्त हा मराठी राज केलेत आणि उद्या पण आम्ही राज करू.
हे जे.